नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
मामाचा पोरगा.
आता आम्ही चाललेलो आहे मिसळपाव खायला. हा बघा आमचे मित्र. मित्रांनो, तुम्हाला ढगाळ वातावरण कसं वाटतंय?
एकदम मला आज लय भारी वाटतंय.
हा आमचा प्रेम.
मित्रांनो, तुम्हाला मी एकच सांगेल, गावाकडे आलो का पहिला सुर्वेचा वडापाव खा.
हा जाम बरं वाटतं, जाम.
भारी भारी लागत.
आमच्या गावाकडचं संध्याकाळचा फेमसला वडापाव असणारा सुर्वे आहे.
जर तुम्हाला सुर्वेची प्लेसेस नसेल माहीत तर बोरगर स्टॉपवर या, जराशे दहा पावलं पुढे चला, सुर्वेचं दुकान दिसेल.
बस आला सुर्वे. संध्याकाळी जायला जाम मजा येते, म्हणजे असा कसा एकदम शांत वातावरण असतं गावा ठिकाणी.
तर मित्रांनो, आम्ही अं, इथून अं, सोनसोडवरनं जाताना दहा मिनिटं लागतात चालत आणि बोरगावरनं लगेच दोन मिनिटावर दोन मिनिटाच्या
<laughs>
आता तुम्हाला आमची आपल्या वलीची पोरं दिसणार नाहीत कारण आज ते गेले
अंतरावर लगेच भेटतो.
गंगा आरती गेली गावाला.
गावाला, हा मुंबईला.
वातावरण एकदम भारी शांतपणे दिसतोय. आम्ही चाललेलो आज मिसळपाव खायला. मग आमची पोरं वर्ण आहे करा. गावाला आलो की रोज वडापाव खाणे म्हणजे रोजच ते कर्तव्य आहे, भा- सौभाग्य आहे आमचं रोज वडापाव खाण्याचं.
ते आमचं कर्तव्य आहे, कर्तव्य. तुम्हाला सांगायचे एकच उद्दिष्ट, सुर्वेचा वडापाव म्हणजे जीवनातले भाकरी आणि चपाती.
हा तर आम्ही चाललेलो आहे चालत चालत. गाडी नसल्यामुळे आम्हाला काय चालतच जावं लागतो.
गाड्या मुंबईला नेलं ना पोरांनी, दुसरं काय नाही राहण्याच्यानी.
त्यामुळे मला चालतच जावं लागतं.
हा राणची जास्त पण लांब नाही, जवळ असल्यामुळे आम्ही
पण जास्त लांब नाही, फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे.
तुम्हाला आम्ही वडापाव पण दाखवूच खाताना, घाबरू नका.
चालतच जातो.
कंटिन्यू करू, फुल पुढे कंटिन्यू करू.
तर
आता थांबवा आणि तुम्हाला आम्ही दुसऱ्या पाच दहा मिनिटातच तुम्हाला दुसरा ब्लॉग दाखवतो.
तोपर्यंत टाटा करतो. पुढे तुम्ही पुढे तुम्हाला भेटतो आम्ही. चला.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहोत खायला.
ते उत्तम उत्कृष्ट लागतोय.
वडापाव एकदम भारी आहे, समोसा पण.
तर मित्रांनो, आमचं झालेलं आहे खाऊन वगैरे सर्व. आता चाललो आम्ही घराच्या दिशेने, वाट बघतोय. पोरं पाठून चालत आहे मी आता. आता पाऊस पण जाम उठला आहे, त्या कारण आम्ही जास्त काय ब्लॉग बनवणार नाही. म्हणजे लवकरात लवकर निघू घराच्या दिशेने.
लावडे खा.
पोरं पण फास्ट चालत आहे. बघू आता किती वाजेपर्यंत पोचतोय. कालोख पण होतोय आता. बॅटरी तुला कसा वाटतंय खाऊन वगैरे?
मला एकच वाटतंय, सुर्वेचा वडापाव म्हणजे आपल्या गावाची शान, गावची शान.
सुर्वे दादाचा, सुर्वे दादाचा, सुर्वे दादाचा, सूर्याच्या भजीचा.
विजय असो, विजय असो, विजय असो मिसळचा.
शाबास. अशा अशा तऱ्हेने आम्ही घोषणा देऊन झालेलं आहे. आता चाललेलं आहे आम्ही घराच्या दिशेने. कालोख पण अंधार होत आहे. लवकरात लवकर गेलेलं बरं आहे. मुंबईला जायचं आज. मुंबईला जायचं म्हणजे जाम दुःख होत आहे आम्हाला आता.
मित्रांनो, आमची आज दहाची गाडी आहे, तर आम्ही जाणार आहोत आज मुंबईमध्ये.
बघू आता मुंबईला रडत रडत जायला लागतंय आम्हाला आता. काय गावची एकदा ओढ लागली की मुंबईला जायचं मन करत नाही.
आता इथं झाले रात्र, पण तुम्हाला आमच्या यश आयफोन मध्ये तुम्हाला दिवस दिसेल.
ते हे हे दोघं हे दोघं रसाळबागचे सदस्य आहेत ना, ती आता गावालाच राहणार आहेत, कारण का त्यांची मजा आहे आता गावाला. तर मला कसा जॉबच्या कारणाने जायला लागणार आहे.
नर्सरी जाणार आहेत ते, नर्सरी.
आमची B O B bank of Baroda मुंबईला वाट बघते, त्यामुळे जाऊन मला अकाउंट ओपन करायचे आहेत. त्यामुळे मला के वाय सी करायला लागेल, के वाय सी पेंडिंग आहे, त्यामुळे जरा लवकर जायला लागेल गाव.
एवढं मी नाही आता बाहेर मला हात नको.
घरी जाऊन बॅग वगैरे भरायची तयारी सुद्धा नाही झाली.
आम्ही आणि असले मागा
लवकरात लवकर जाऊया. चला, तोपर्यंत टाटा करतो, पुढे तुम्हाला दाखवतो. चला.